तर महत्वाची बातमी, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीसांवर मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. Devendra Fadnavis मविआतील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार आहेत. फडणवीस Uddhav Thackeray आणि शरद पवार यांच्यासोबत फोनवरून चर्चा करणार आहेत, संवाद साधण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती पदासाठी एनडीएचे उमेदवार C.P. Radhakrishnan यांना मतदान करण्याची विनंती देखील ते करणार आहेत. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती? कारण एकीकडे आपण बघतोय संजय राऊत यांनी केलेलं जे विधान होतं ते आश्चर्यकारक होतं आणि त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये आपापसातच ज्या नावावरनं, रेड्डींच्या नावावरनं फारसं काही अलबेल दिसत नाहीये. काय अधिक माहिती?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आता रस्सीखेच सुरू झाली आहे. एनडीएचं स्पष्ट आहे, त्यांनी Maharashtra चे राज्यपाल C.P. Radhakrishnan यांना उमेदवारी देण्याचं ठरवलं आणि त्यानुसार C.P. Radhakrishnan यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. मात्र इंडिया आघाडीमध्ये आता कुठेतरी धुसफूस जी आहे ती सुरू झाली आहे. इंडिया आघाडीने सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र आता या नावावरूनच वादविवाद होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे Maharashtra मधून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती एक मोठी जबाबदारी देखील देण्यात आली आहे. ती मोठी जबाबदारी काय आहे तर Devendra Fadnavis हे फोनवरून इंडिया आघाडीतील दोन घटक पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या पक्षातील दोन प्रमुखांना म्हणजेच Uddhav Thackeray आणि शरद पवारांना ते फोन करणार आहेत आणि आपल्या राज्याचे राज्यपाल C.P. Radhakrishnan यांना तुम्ही बिनविरोध निवडून द्या अशी विनंती ते करणार आहेत. तुम्ही देखील त्यांनाच मतदान करा अशी विनंती ते करणार आहेत दोघांनाही फोन करून. खरं तर या आधी देखील Devendra Fadnavis यांनी जेव्हा माध्यमांशी संवाद साधला होता दोन दिवस दोन दिवस आधी, तेव्हा त्यांनी हे संकेत दिले होते की मी नक्कीच या दोघांसोबत चर्चा करीन. आणि आता जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीसांवर ही जबाबदारी देण्यात आली आहे की इंडिया आघाडीचे जो Maharashtra तील घटक पक्ष आहेत म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी उद्धव ठाकरेंची आणि शरद पवारांची, त्या दोघांसोबतच देवेंद्र फडणवीसांना चर्चा करायची आहे आणि बिनविरोध ही निवडणूक व्हावी अशी ते विनंती करणार आहेत. C.P. Radhakrishnan हे आपल्या Maharashtra चे राज्यपाल आहेत, सध्याचे ते राज्यपाल आहेत, त्यामुळे आपल्या राज्यातील एक राज्यपाल उपराष्ट्रपती होत आहे यासाठी आपण बिनविरोध मतदान केलं पाहिजे ही विनंती करण्यासाठी Devendra Fadnavis थेट या दोघांना फोन करणार आहेत आणि फोनवरून संवाद साधणार आहेत. मात्र येत्या एक ते दोन दिवसांमध्ये किंवा आजच कदाचित Devendra Fadnavis या दोघांना फोन करण्याची शक्यता आहे. परंतु आता रेड्डी यांच्या नावावरून इंडिया आघाडीमध्ये जी धुसफूस सुरू आहे त्या धुसफुसीचा फायदा एनडीए घेत आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.